महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
सांगली कोल्हापुर बायपास रोडवर असलेल्या दानोळी फाट्यावर गतिरोधक बसवा, बबलू तिवड़े. कोल्हापूर सांगली बायपास रोडलगत असलेल्या दानोळी फाटा येथे नागरिकांची रहदारी मोठ्या प्रमाणात असते. अनेक वेळा या ठिकाणी अपघात झाले आहेत. या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर काहींना अपंगत्व आलेलं आहे. या रस्त्यावर वाढती रहदारी व अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे या फाट्यावर गतिरोध असणे गरजेचे आहे. गतिरोधकाच्या अभावामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यासाठी गतिरोधक बसवण्यात यावे, असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुषार शिरगुप्पे यांना समाजसेवक बबलूभाऊ तिवडे यांनी निवेदन दिलं आहे. यावेळी शिरोळ तालुका मातंग समाज सचिव शशिकांत घाडगे व सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जाधव उपस्थित होते.